जिल्हा परिषदेच्या वतीनं अधिकारी, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सवाला एक फेब्रुवारीपासून शुभारंभ करण्यात आला आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे संपन्न होत असलेल्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन नामदार चैनसुख संचेती यांनी केलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा उमाताई तायडे, आमदार हर्षवर्धन सपकाळ, उपाध्यक्षा मंगलाताई रायपुरे, सभापती डॉक्टर गव्हाळे, राजेंद्र उमाळे, दिनकर देशमुख, तस्लिमा बी रसूल खान, कल्याणी शिंगणे, प्रतिमा वानखेडे आदींची उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या मनोगत यावेळी व्यक्त केलीत. क्रीडा ध्वजारोहण व ज्योत प्रज्वलित करून शुभारंभ करण्यात आला. क्रीडा महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं भरगच्च आयोजन देखील करण्यात आलंय.
झोला आहे. ते तारी गाडी एका एका मतासाठी काही दारूची लाडी गोडी, काही दारूची लाडी गोडी.
सोबतच शास्त्रज्ञाच्या भूमिकेमध्ये येत आहे मंगला सुरडकर ताई. सोबतच सोबतच आमच्या विद्यमान मेहकर पंचायत त्या सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी आर्मीचं प्रतिनिधित्व करत आहे सो ज्योतिताई भागवत, सोबतच त्यांच्या गायडर आहेत रत्नाताई जाधव, यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. आपल्या बुलढाण्याच्या विद्यमान या ठिकाणी एक गाय गायन आमच्या मनीषाताई भरार
हॅलो हॅलो, मी तर शिक्षिका, मी तर डॉक्टर आहे का?
स्टॅच्यू ऑफ युनिटी सहर्ष सादर.
बुलढाणा पंचायत समिती बुलढाणा सादरीकरण असतील त्यांनी कृपया त्या गेटमधून काढाव्यात.
म्हणजे लोकशाही ही
नंतर आणि ट्रॅक खाली करा. सादरीकरणानंतर त्यांच्या त्यांच्या संघात त्या त्या ठिकाणी
सगळ्या गावकऱ्या
रंग नको लावूस.
का का रे बाबा?
अजिबात नाही. तू मला रंग लावशील, मला आंघोळ करायला पाणी लागते. माझ्या घरी अजिबात पाणी नाही.
तुझ्या घरी पाणी नाही?
अरे माझ्याच घरी काय? अरे बाबा, शेतात, नद्यात, नाल्याला, अरे शेतकऱ्यांना, अरे आपल्याला प्यायला सुद्धा पाणी नाही. आणि काय होळीच्या मागे लागला?
अहिल्यादेवी होळकर
धनवान सावित्री फुले वाणी
चांगली आहे. स्वप्नांचा हा पतंग आकाशात उंच उडावा. पहिली महिला राष्ट्रपती पद.
Mother and father. Many years ago when I was born in the
Just from any particular problem, but from the
नंतर
कार्यरत अधिकारी व कर्मचारी अशी शपथ घेतो की
या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. कुठलीही आचारसंहिता आपल्यासाठी लागू नाही, त्यामुळे आपल्याला जे जे काही करावं वाटेल ते करण्याची परवानगी आहे. कार्यालयाचा कुठलाही विषय या तीन दिवसामध्ये येणार नाही, त्यामुळं खूप चांगल्या वातावरणामध्ये आणि उत्साहामध्ये या स्पर्धा मागच्या दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं पार पडल्या त्याच पद्धतीनं याही वर्षी पार पडतील.
या देशाची विविधता असून एकतेचं दर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी घडलं. म्हणून आपण केलेलं जे कार्य आहे, आपण घेतलेली जी मेहनत आहे, ती ज्याच्यामुळे आपलं हे दर्जेदार अशा प्रकारचं सादरीकरण प्रत्येक पंचायत समितीने जे केलं त्याच्या मागे तुम्ही घेतलेली मेहनत आहे.
मी विचार तुम्ही आज मोकळे केलेले आहेत, तुमच्या भावना तुम्ही आज व्यक्त केलेल्या आहेत आणि खरोखर माझ्या बुलढाणा जिल्ह्यात असे लोक आहात आणि आहेत. मला खूप आनंद वाटत आहे की माझा बुलढाणा निश्चितच याच्याही पुढे. भाऊ, तुम्हाला एक आग्रहाची विनंतीचं माझं सांगणं आहे, ह्या बुलढाणा जिल्हा स्तरीय आपल्या स्पर्धा होतात, क्रीडा स्पर्धा होतात, तर ह्या राज्यस्तरीय झाल्या पाहिजे अशी आग्रहाची विनंती मी तुम्हाला करते भाऊ.